शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्यानं घेतल्या जाणाऱ्या पिकामध्ये मका या पिकाचा समावेश होतो. पण सध्या परिस्थितीत याच पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होऊन मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होताना दिसतंय. मग आता ही नेमकी अळी कशी ओळखायची, ती त्यावर नेमक्या उपाययोजना काय करायच्या आणि कसं आपल्या पिकाला या अळीपासून दूर ठेवून सुरक्षित ठेवायचं, या सगळ्या विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत सन्माननीय डॉक्टर ST. Aghav sir, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत, कीटकशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्ते मॅडम.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आता आपण सरांकडे मार्गदर्शन तर ऐकून घेऊयाच. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असेल अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी आदरणीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. कृषी विभागामार्फत चालविलेल्या जाणाऱ्या या वेबिनार मालिकेमध्ये मी सर्व आमच्या कीटकशास्त्र विभागाच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आणि मला आज जो दिलेला विषय आहे तो आहे मका पिकावरील लष्करी अळीचे नियंत्रण. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला ज्ञात असेल तर कुठल्याही विषयाचं, म्हणजे आता शेतीशी रिलेटेड आपण बोलतोय, जर आपल्याला त्याच्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल, म्हणजे उदाहरणार्थ मक्याचा विषय आहे आणि आपल्याला या पिकावरील अमेरिकन लष्करी अळीचं यशस्वी नियंत्रण करायचं असेल किंवा दुसऱ्या बाजूनं आपलं पीक लष्करी प्रामुख्याने आपल्याला या किडीविषयी इत्थंभूत माहिती असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला ज्ञात आहे बघा, आपण ज्या वेळेस आपल्याला एखाद्या तीर्थयात्रेला जायचंय किंवा एखाद्या गावाला जायचं आहे तर आपण तिकडे जाताना त्या गावाविषयी, तिथं जाणाऱ्या साधनाविषयी सर्व प्रकारची माहिती घेऊनच आपण घराच्या बाहेर पडतो, तरच आपल्याला इच्छित ठिकाणी जाता येईल. तसंच या किडीचं जर आपल्याला व्यवस्थित नियंत्रण करायचं असेल तर हिच्याबद्दल आपल्याला साधारणपणे तीन बेसिक गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. त्याच्यामध्ये महत्वाचं याचा जीवनक्रम कसा आहे, नुकसान कसं करते, आणि तिसरा आणि महत्वाचा जो पार्ट आहे ते या किडीचं नियंत्रण कसं करायचं. याविषयी जर आपल्याला इत्थंभूत माहिती असेल तर मात्र आपण या किडीचं म्हणजे या किडीशी आपण यशस्वीपणे दोन हात करू शकतो.
आपल्याला माहित असेल साधारणपणे या किडीला जे दुसरं नाव आहे, एक तर फॉल आर्मीवर्म म्हणतो किंवा जिला शास्त्रीय भाषेमध्ये स्पोडोप्टेरा फ्रुजीपर्डा असं म्हटलं जातं. जर आपण या किडीचा इतिहासामध्ये जर आपण डोकावलं तर आपल्याला असं दिसून येतं की साधारणपणे 2016च्या पूर्वी ही फक्त अमेरिका खंडातील काही देशांमध्ये निगडीत होती. त्यानंतर मात्र जसजसा काळ बदलत गेला, दिवस पलटत गेले, तसतसा ह्या किडीचा मग त्यामध्ये साधारणपणे आफ्रिका खंडातील नायजेरियासारखे बेट देश असतील, त्यामध्ये आपण 2016 मध्ये या किडीचा प्रादुर्भाव झाला. नंतर आपला शेजारचा देश आहे श्रीलंका, इथं ही कीड 2017 मध्ये आली. आणि जर आपल्या देशाचा विचार केला तर साधारणपणे आशिया खंडामध्ये सर्वप्रथम या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तर आपल्या कर्नाटक जे राज्य आहे, ते दक्षिण कर्नाटकातील जिल्हे आहेत, तर त्याच्यामध्ये मे 2018 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा प्रादुर्भाव झाल्याचं आपल्याला दिसून आलं. आणि आपण आपल्या राज्याचा जर विचार केला तर आपल्याला असं आढळून येतं की सप्टेंबर 2018 मध्ये सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील तांदूळवाडी हे जे गाव आहे तर या गावामधील मका पिकावर या किडीचा सर्वप्रथम प्रादुर्भाव झाल्याचा आपण बघतो. मग आता ही जी कीड आहे तर एवढी डेंजर काय आहे, किंवा हिचा उपद्रव जास्त प्रमाणात का होतो, तर त्याची जी ढोबळमानानं 3-4 कारणं आहेत, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं जे कारण आहे ते आहे ही कीड बहुभक्षी आहे. म्हणजे साधारणपणे 80च्या वर वनस्पतीवर ही कीड उपजीविका करते. मग त्याच्यामध्ये जी मुख्य पिकं आहेत तर साधारणपणे मका, ज्वारी, ऊस, भात, गहू यासारखी काही तृणधान्य पिकं असतील. नंतर चवळी, भुईमुग, सोयाबीन, बटाटा, कापूस या पिकावर देखील या किडीचा प्रादुर्भाव झाल्याचं आपण बघतो. आता याच्यामुळे नेमकं काय होतं तर साधारण आपल्याला माहिती आहे कुठल्याही सजीवाला जर जिवंत राहायचं असेल तर त्याची मुख्य गरज आहे अन्न. मग या किडीच्या बाबतीत काय होतं की साधारणपणे ज्यावेळेस शेतामध्ये मका पीक नसेल त्यावेळेस तिला इतर पिकाच्या माध्यमातून अन्न उपलब्ध होतं आणि या किडीचा जो जीवनक्रम आहे तो साधारणपणे वर्षभर चालू राहण्याचं काम. नंतर दुसरी आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती आहे की या किडीचा जो प्रसार होण्याचा वेग आहे तर तो खूप जास्त आहे. म्हणजे कसं बघा, आता मी बऱ्याचदा माझ्या या व्याख्यानामध्ये आपल्याला सांगत आलो की आपल्याला माहिती आहे भारताचं उत्तर दक्षिण जे अंतर आहे ते साधारणपणे 3200 किलोमीटर आहे. मग ह्या किडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या किडीचे जे पतंग आहेत अंडी देण्याच्या अगोदर साधारणपणे 500 किलोमीटर जाऊ शकतात.
आणि दुसरं महत्वाचं असं आहे की जर वाऱ्याचा वेग अनुकूल असेल तर मात्र ही कीड 30 तासामध्ये 1600 किलोमीटर गेल्याची नोंद आहे. म्हणजे या किडीनं काश्मीरपासून मध्य भारताचं अंतर अवघ्या 1.25 दिवसामध्ये ती काटू शकते, इतका तिचं प्रसार होण्याचा वेग जास्त आहे. मग आता आपण आपल्या मूळ विषयावर येऊया की ही कीड हिचा जीवनक्रम कसा आहे. तर साधारणपणे या किडीच्या ज्या वाढीच्या अवस्था आहेत तर साधारणपणे 4 अवस्था आहेत. तर त्याच्यामध्ये अंडे अवस्था, नंतर अळी, नंतर कोश आणि पतंग. मग आता आपल्याला महत्वाचं जर नियंत्रण करायचं, या किडीचं जर आपल्याला यशस्वी नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला हे माहीत पाहिजे की ही कीड दिसते कशी. मग हिच्या ज्या अवस्था जर आपल्याला ती कीड ओळखताच नाही आली तर नियंत्रण करणं हे फार लांब राहतं. मग आता सुरुवातीची आणि महत्वाची जी अवस्था आहे ती आहे अंडी अवस्था. साधारणपणे ही जी अंडी अवस्था आहे 2 ते 3 दिवस असते. याचा दुसरा अर्थ असा आहे की या किडीनं अंडी घातल्यानंतर साधारणपणे 2 ते 3 दिवसात त्या अंड्यातून अळ्या बाहेर पडण्याचं काम होतं. मग आता ही अंडी देते कुठं नेमकं, तर साधारणपणे ही जी या किडीचे जे मादी पतंग आहे तर ती साधारणपणे पानाच्या खालच्या किंवा वरच्या बाजूला खोडाजवळ समूहामध्ये अंडी घालण्याचं काम करते. मग ही ओळखायची कशी, तर ह्या किडीनं घातलेली जी अंडी आहे तर साधारणपणे त्याच्यावर राखाडी किंवा भुऱ्या रंगाचं केसाळ आवरण असतं. आणि हे आपण जर व्यवस्थित बारकाईनं बघितलं तर आपल्या चटकन लक्षात येईल की ही लष्करी अळीनं घातलेली अंडी आहे. आता इथे चित्रात दाखवले की साधारणपणे या प्रमाणात ही आपल्याला अंडी दिसतात. नंतर दुसरी आणि महत्वाची जी अवस्था आहे ती आहे अळी अवस्था. तर ह्या किडीची साधारणपणे अळी अवस्था जी आहे ती 14 ते 30 दिवस असते. आता या किडीची अळी ओळखायची कशी, तर सोपं काम आहे. जर आपण या अळीकडे व्यवस्थित बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की या अळीचं जे डोकं आहे त्याच्यावर इंग्रजी उलट वाय आकाराचं चिन्ह आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट ओळखण्यासाठी अशी आहे की या किडीच्या अंगावर म्हणजे साधारणपणे आपल्याला काळे ठिपके, परंतु हे जे ठिपके आहेत ते विशिष्ट संरचनेमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग ते कसे, तर शेपटाकडून जो दुसरा भाग आहे तर हे जे चार काळे ठिपके ते समान अंतरावर चौरसासारखे, आणि उर्वरित शरीरावरचे जे ठिपके ते मात्र सुरुवातीचे 2 जवळ आणि नंतरचे 2 दूर अशा पद्धतीने त्याची रचना असल्याचं आपण बघतो. आणि त्यावरून आपल्या लक्षात येईल की ही लष्करी अमेरिकन लष्करी अळीची म्हणजे अमेरिकन लष्करी जी पतंग आहे त्याची ही अळी आहे. तर साधारणपणे इथं चित्रात आपल्या लक्षात येईल की याप्रमाणे साधारणपणे या किडीची अळी दिसते. इथं स्पष्ट दाखवलंय की हे जे मी सांगितल्याप्रमाणे डोक्यावर इंग्रजी उलटा वाय आणि शेपटाकडून दुसऱ्या भागावरचे जे चार काळे ठिपके ते समान अंतरावर आहे आणि उर्वरित इथं जे दाखवले ते मात्र आपल्याला दोन जवळ आणि नंतरचे दोन दूर असल्याचं आपण बघतोय. तर मला वाटतं याच्यावरून लष्करी अळी ओळखणं फार कठीण असणार नाही. नंतर तिसरी जी अवस्था आहे ती आहे कोश अवस्था. आणि या कोशावस्थेमध्ये जे महत्वाचं आहे तर साधारणपणे हे जे कोश आहेत ते तांबूस तपकिरी रंगाचे. नंतर कोशावस्था जमिनीवर आहे. साधारणपणे 2 ते 8 सेंटीमीटर खोलीवर ते जमिनीमध्ये कोशावस्थेत जातात. आणि जर टणक जमीन असेल, हार्ड जमीन असेल ज्या भागामध्ये, तर साधारणपणे तिथला ही जी किडीची जो जमिनीवर पडलेला पाला पाचोळा आहे तो स्वतःभोवती गोळा करते आणि मग त्याच्यामध्ये कोशावस्थेमध्ये गेल्याचं आपण बघतो. तर साधारणपणे या प्रकारचे ते कोश आपल्याला दिसून येतात. नंतर जी चौथी आणि शेवटची अवस्था आहे तर ती आहे पतंग अवस्था. तर साधारणपणे 14 ते 21 दिवसासाठी पतंग अवस्था असते. आणि या किडीच्या पतंगाचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणपणे हे जे पतंग आहे ते रात्रीच्या वेळी सक्रिय असतात. याचा दुसरा अर्थ असा आहे की दिवसा मात्र ही झाडा झुडपा जे आपलं पीक आहे त्याच्या पोंग्यात लपतात किंवा त्याचे जे पानं आहे त्याच्यामध्ये लपून बसतात, तर रात्री सक्रिय राहतात. मग आता या किडीचे जे पतंग आहे ते कसे ओळखायचे, तर साधारणपणे या किडीचे जे पुढचे पतंग आहेत ते पुढचे पंख जे आहेत ते आहेत तपकिरी रंगाचे आणि मागचे जे पंख आहेत ते पांढऱ्या रंगाचे असल्याचं आपण बघतो. नंतर या पुंजक्यामध्ये अंडी घालते आणि एका पुंजक्यात एका वेळेस साधारणपणे 100 ते 200 अंडी असतात. असं साधारण 2 ते 3 आठवड्याच्या काळामध्ये ती 1,500 ते 2,000 अंडी घालू शकते. म्हणजे एवढी भयानक अंडी घालण्याची तिची क्षमता आहे. <clears throat> तर साधारणपणे मक्याचं हे जर आपण मक्याचं ताट बघितलं किंवा मक्याचं झाड आपल्या डोळ्यासमोर आणलं तर मी सांगितल्याप्रमाणे आपल्या लक्षात यायला पाहिजे की अंडी अवस्था साधारणपणे पानावर, पानाच्या वरच्या किंवा खालच्या बाजूला फळाजवळ अंडी देते. त्याच्यानंतर अळी अवस्था आहे ती तुम्हाला झाडावरच पूर्ण केल्याचं आपण बघतो. नंतर पतंग अवस्था जी आहे ती मात्र आपल्याला जमिनीत असते आणि पतंगातून पुन्हा ते कोशावस्था ही जमिनीत असते आणि कोशातून पुन्हा पतंग बाहेर पडतात. साधारणपणे असं हे जे जीवन चक्र आहे या किडीचं चालू असतं.
मग आता हे झालं जीवनक्रमाबद्दल. दुसरा महत्वाचा जो भाग आहे तो आहे नुकसानीचा प्रकार. म्हणजे पूर्वी कसं होतं बघा, साधारणपणे 2018चा जो आधीचा कालावधी होता तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मका शेतकरी जो आहे साधारणपणे मका फक्त लावणे आणि काढायला जाणार, मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फवारा वगैरे द्यायची गरज नसायची. परंतु या किडीचं एंट्री झाल्यानंतर मात्र मक्याचं जे सगळं अर्थचक्र आहे ते सगळं आपण बदलल्याचं बघतोय. कारण म्हणजे असं क्षेत्र नाही की जिथं म्हणजे आजही आपण ती कमी अधिक तीव्रतेनं तीच परिस्थितीतून आपण जातो आहोत. म्हणजे असं मक्याचं क्षेत्र नाही की जिथं अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला नाही. आता नुकसान कसं करते तर साधारणपणे पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेतील ज्या अळ्या आहेत आपल्याला माहिती आहे की माणसाप्रमाणे कीटकामध्ये तुमची जी प्रोजिनी आहे किंवा जी आपली मुलं बाळ आहे त्यांची काळजी घेण्याची पद्धत नाही. कीटक फक्त काय करतो की ती अंडी घालतानाच अशा ठिकाणी घालेल की ज्यातनं जास्तीत जास्त त्याची पुढची पिढी जगेल. तर मग ही जी कीड आहे तर साधारणपणे या किडीचे मादी पतंग जे आहेत ते साधारणपणे समूहानं अंडी घालतात आणि 2 ते 3 दिवसातून ज्यावेळेस आळ्या बाहेर पडतात तर पहिल्या आणि दुसऱ्या अवस्था जी आहे ती पानावर आहे. दुसऱ्या अवस्थेनंतरची जी आळी आहे ती जाती पोंग्यामध्ये. मग पहिल्या दुसऱ्या अवस्थेतील जे आळे आहेत ते साधारणपणे पानाचा जो हिरवा पृष्ठभाग आहे ते खरबडून खाते. त्यामुळे होतं काय की आपल्याला ते दुरून पानावरती साधारणपणे पांढरे पॅच ज्याला खिडकी म्हणतो आपण ते तसे चट्टे चट्टे दिसल्याचं आपण पाहतो आणि याच्यावरून आपल्या सहज लक्षात येईल की ही अमेरिकन लष्करी अळी ही जी कीड आहे तिच्या आळ्या आहेत. नंतर दुसरा महत्वाचा भाग असा आहे की ही जी कीड या किडीच्या ज्या आळ्या आहेत त्या एका झाडावरून दुसऱ्या झाडावर कशा जातात तर साधारणपणे त्या आपल्या तोंडातून एक चिकट धागा सोडतात आणि जर वाऱ्याची दिशा जशी असेल त्याप्रमाणे लोंबकळून त्या एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जायचं काम करतात. एकूण या अळीच्या 6 अवस्था आहेत. मग तिसऱ्या अवस्थेतील जी अळी आहे ती साधारणपणे पोंग्यामध्ये जाते आणि पोंग्यात जाऊन जो शेंडा आहे त्याच्यावरती खायचं काम करते. नंतर आपण जर समजा त्या मकाचा झाडाचा पोंगा जर बारकाईनं जर बघितला तर आपल्याला त्या पोंग्यामध्ये अळीची विष्ठा मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते आणि जी वाळलेली विष्ठा आहे ती मात्र आपल्याला लाकडाच्या भुशासारखी दिसते. नंतर या किडीचं दुसरं महत्वाचं असं वैशिष्ट्य आहे की साधारणपणे आपल्याला एका पोंग्यामध्ये एकच अळी आपल्याला दिसेल, कारण ती इतर जी बलवान किंवा सक्षम अळी असेल ती इतर अळ्यांना खायचं खाऊन मारून टाकते.
नंतर इथं आपल्या लक्षात येईल की ह्या सुरुवातीच्या अवस्थेतील ज्या आळ्या आहेत, पहिली दुसऱ्या अवस्थेत, या अशाप्रमाणे आपल्याला पांढरे पॅच दिसतात. नंतर इथे एक असा धागा सोडतात, धाग्याच्या साहाय्याने त्या एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जायचं काम करते. नंतर इथं बघा, हे असे पांढरे खिडकी जी पोंग्यात ज्यावेळेस आळी जाते त्यावेळेस मात्र आपल्याला हे असे पांढरे खिडकी किंवा हे असे चित्र दिसतात. इथं आपल्याला पुन्हा आळी दिसून येते पोंग्यामध्ये असलेली. म्हणजे हे जे चित्र आहे हे साधारणपणे आपल्याला मका पिकाच्या बाबतीत सर्रास बघायला मिळतं. हे असं आपण नुकसान झाल्याचं बघतो. मग आता तिसरा आणि महत्वाचा जो भाग आहे तर ह्या किडीचं नियंत्रण कसं करायचं? तर साधारणपणे आपल्याला माहिती आहे की आपण बघा कधी बऱ्याचदा आपण बघतो इकडं ट्रॅप लावला, तिकडं ट्रॅप लावला, हनी ट्रॅप लावला, म्हणजे त्या किडीला फसवायचंय आपल्याला. याच्यासाठी आपण काय करू शकतो की नेपियर जे गवत आहे साधारणपणे मकाच्या भोवती जर आपण 3-4 ओळी नेपियर लावलं, याने होणार काय की ही जी लष्करी आळी आहे ती आपल्या मुख्य पिकावर जायच्या आधी कोणावर येणार आहे, या नेपियर पिकावर येईल. आणि यानं त्यामुळे होईल काय, आपलं मुख्य पीक जे आहे ते संरक्षित राहील. आणि हे फक्त बॉर्डर क्रॉप असल्यामुळे आपल्याला इथं फवारण्यासाठी जे औषध वापरायचं आहे ते मात्र आपल्याला कमी लागेल. मग ज्यावेळेस या गवतावर आपल्याला लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून आला तर साधारणपणे 5% आपण निंबोळी अर्क घ्या किंवा आझाडिरॅक्टिन बाजारामध्ये जे रेडीमेड मिळतं नीम तेल, ते साधारणपणे 1500 ppm 50 milli 10 litre पाण्यात मिसळायचं आहे आणि फवारायचं आहे. तर हे जे निंबोळी अर्क आहे हे आपण सुरुवातीच्या लक्षात आल्या आल्या जर आपण मारलं तर साधारणपणे हे आपल्याला बहुविध किंवा बहुगुणकारी आहे. म्हणजे झेंडूबाम सारखं आपण सहज गमतीनं म्हणतो एक बाम तीन काम, तसंच हे निंबोळी अर्क काम करतं. म्हणजे ह्याने काय होणार आहे की एक तर ती किडीच्या जे पतंग आहे ते तुमच्या झाडावर येणार नाही, कीड आली असेल तर ती खाणार नाही, आणि जरी खाल्लं त्या औषध मारलेलं पिकावर त्या किडीनं खाल्लं तिनं तर मात्र त्याची जी पुढची पिढी आहे ती अपंग पैदा होण्याचं काम करतं. म्हणजे एवढं चांगलं आहे. नंतर दुसरा साधा सोपा विषय असा आहे की सहज आपण ज्यावेळेस शेतातून फेरफटका मारतो तर आपल्याला एकतर ही कीड समूहात अंडी घालते, तेव्हा अशी अंडी पेंज किंवा आपल्याला लहान मोठ्या आळ्या जर आपल्याला दिसून आल्या तर आपण त्या गोळा करून राखेल मिश्रित पाण्यात टाकून नष्ट करू शकतो. आता एक आळी म्हणजे साधारणपणे 1500 ते 2000 अंडी जर आपण एक आळी मारली तर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर पुढे होणाऱ्या आळ्या आपण सुरुवातीच्या अवस्थेतच म्हणजे नायनाट करू शकतो. नंतर पिकाची वेळेवर कोळपणी आणि खुरपणी करून तणमुक्त ठेवायचं, कारण आपल्याला माहिती की मक्याच्या ज्या लष्करी अळीची कोशावस्था आहे ती जमिनीमध्ये, म्हणजे जमिनीत साधारणपणे आपण किती 2 ते 8 सेंटीमीटर खोलीवर ही कीड आपली कोशावस्थामध्ये जाते. मग होणार मग हे वर आल्यानंतर एक तर सूर्यप्रकाशामुळे ते नायनाट होईल किंवा पक्षी वेचून त्याला खातील, म्हणजे दोन्ही गोष्टी इथं होऊ शकतात. नंतर जर आपल्याला या किडीचं सर्वेक्षण करायचं असेल तर कामगंध सापळ्यासारखं सापळे हे काय करतात, तर हे आपल्याला तुम्ही बघा, एखाद्या आपण सिटीमध्ये गेलो तर आपल्या प्रत्येकाच्या घरावर बेल, म्हणजे ही डोरबेल आहे, तर ही काय करते, समजा येणाऱ्या पाहुण्यांनी ती डोरबेल जर वाजवली तर आपल्या माणसाला कळते की आपल्या दारावर कोणतरी पाहुणा आलाय. तसं आपल्याला जागं करण्याचं काम हे कामगंध सापळे करतात. म्हणजे आपल्याकडं लष्करी अळीचे कीड ही आली का नाही आली तर हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर साधारणपणे 5 कामगंध सापळे एका एकरासाठी वापरायचे. आणि जर आपल्याला नियंत्रणासाठी म्हणजे सामूहिकरित्या मोठ्या प्रमाणात नर पतंग आकर्षित करून जर मारायचं असेल तर त्यासाठी मात्र आपण 15 कामगंध सापळे प्रति एकरी लावायचे. परंतु कामगंध सापळे घेताना एक काळजी घ्यायची आहे, ती महत्वाची म्हणजे काय, एक तर आपण चांगल्या क्वालिटीचं घ्यावं, नंतर त्याचे जे लूर आहेत कंपनीने हा वेगवेगळा त्याला कालावधी आहे ते मात्र त्यांनी सांगितलेल्या ठराविक कालावधीनुसार बदलायचे. आणि तिसरं महत्वाचं असं आहे की आपल्याला माहिती आहे शेतकरी माणूस इथे शेतामध्ये भटके प्राणी कुत्रे असतात, म्हणजे असं नको व्हायला की आपण ते लावून ठेवले आणि आपण जाणार परत 2 महिन्यांनी ते कुत्रं घेऊन जायचं ट्रॅप तिसरीकडे आणि आपण बसायचं, तसं होता कामा नये. आपण लावलेला ट्रॅप जागेवर व्यवस्थित आहे का नाही हे मात्र बघणं आपलं काम आहे. म्हणजे हे जर व्यवस्थित केलं तर मला वाटतं आपल्याला अपेक्षित परिणाम मिळायला अडचण येणार. मग आता एवढं करूनही जर आपलं नियंत्रण झालं नाही व्यवस्थित आणि आपल्या शेतावर किडीचा प्रादुर्भाव साधारणपणे 5 ते 10% प्रादुर्भावग्रस्त झाडे जर आपल्याला आढळून आली तर त्याच्यासाठी आपल्याकडे जैविक घटक, जैविक कीटकनाशकं उपलब्ध आहेत. मग त्याच्यामध्ये तुमचं मेट्रायझिम रिलाई असेल किंवा मेट्रायझिम ॲनिसोप्ली आहे, जे आपल्याला 50 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून फवारायचं आहे आणि हे विद्यापीठामध्ये आपल्या राहुरी कृषी विद्यापीठामध्ये उपलब्ध आहे. साधारणपणे 200 रुपये किलो त्याची किंमत आहे. नंतर बॅसिलस थुरिंजिएन्सिस सारखं ज्याला आपण बीटी म्हणतो, तर ती ही जी बीटी पावडर आहे साधारणपणे 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून जरी आपण फवारली आणि 15 ते 20 दिवसाच्या अंतरानं 2 फवारण्या जरी केल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारे या किडीपासूनचं नियंत्रण आपल्याला मिळू शकतं. आता समजा एवढं करूनही जर आपल्याला अपेक्षित परिणाम मिळाले नाही किंवा आपला जो प्रादुर्भाव आहे तो साधारणपणे 10%च्या पुढे जर गेला तर मात्र आपण रासायनिक कीटकनाशकाकडे वळायला हरकत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की बरेचसे शेतकरी बांधव ही जी मका आहे ती साधारणपणे आपण मुरघास करण्यासाठी वापरतो. त्यामुळे आम्ही असं सांगतो की जर आपण चारा म्हणून मक्याचं पीक घेणार असाल तर आणि तरच आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा.
आणि जर आपण धान्य म्हणून घेणार असेल तर मात्र आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करायला हरकत नाही. म्हणजे दोन गोष्टी, धान्य उत्पादनासाठी जर मका पीक घ्यायचं असेल तर आपण रासायनिक कीटकनाशक वापरू शकता, परंतु जर आपल्याला चारा म्हणून घ्यायचा असेल तर आपण ते शक्यतो टाळावं आणि जरी वापरलं तर साधारणपणे जो प्रतीक्षा कालावधी आहे प्रत्येक कीटकनाशकाचा तो मात्र आपण लक्षात घ्यावा. आता हे जे कीटकनाशक आहे, जे केंद्रीय कीटकनाशक मंडळानं जी शिफारस केलेली आहे त्याच्यामध्ये स्पिनोटोराम आहे जे 5 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून आपण फवारू शकता, किंवा प्रोफ्लॅनिलाइड सारखं कीटकनाशक आहे जे 2.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारू शकतो. नंतर आयसोसायक्लोसेराम जे आहे 18.1% SC हे 6 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपण फवारू शकतो. किंवा एक मिश्र कीटकनाशक सुद्धा उपलब्ध आहे की ज्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% आणि प्रोफेनोफॉस 35% WDG हे मिश्र कीटकनाशक आहे. हे आपण 15 ग्रॅम 10 लिटर पाण्यात घेऊन जर आपण फवारलं, म्हणजे या चारीपैकी कुठलंही एक कीटकनाशक घेऊन आपण जर फवारलं तर आपल्याला, मला निश्चित खात्री आहे की आपल्या पिकावर आलेली अमेरिकन लष्करी अळी ही जी कीड आहे हिचं व्यवस्थित नियंत्रण आपण करू शकतो. धन्यवाद. जर कुणाला काही शंका असेल तर विचारायला हरकत नाही.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, हे होतं मका पिकावरील लष्करी अळीचं नियंत्रण कसं करावं या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन. तर तुर्तास तरी आपल्याला कुठलीही कमेंट प्राप्त झालेली नाहीये. आपण योग्यरित्या संपूर्ण विषय हा कव्हर केलेला आहे. सरांनी अगदी एकात्मिक व्यवस्थापनापासून तर रासायनिक नियंत्रणापर्यंतच्या सगळ्या स्टेप्स आपल्याला सांगितल्या आहेत. आपले इतर कोणी शेतकरी बांधव असेल त्यांच्या शेतामध्ये मका हे पीक असेल तर आपण या वेबिनार मालिकेची लिंक त्यांना देखील शेअर करू शकतात. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते तेच थांबण्याची. सर, तुमचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेत आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवली. तुर्तास या वेबिनार मालिकेमध्ये येथेच थांबूया. नमस्कार.
नमस्ते.